आजच्या डिजिटल युगात मोबाईल हा गरज बनला असला तरी त्याच्या अतिरेक मुलांच्या मानसिक व भावनिक आरोग्यासाठी धोकादायक ठरत आहे. याच पार्श्वभूमीवर ब्रह्मकुमारीच्या वतीने डिजिटल वेलनेस आणि HAPPI कार्यक्रमाचा राष्ट्रीय शुभारंभ अमरावती येथे मोठ्या उत्साहात पार पडला. आजच्या या डिजिटल युगात आव्हानांचा सामना करण्यासाठी मुलांमध्ये आणि अभिभावकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशाने अभिभावक व मुलांसाठी डिजिटल वेलनेस, विशेषतः मोबाईल वापर या विषयावर भव्य जागरूकता परिषद आयोजित करण्यात आली. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय अमरावती यांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी HAPPI म्हणजेच Holistic Approach for Positive Parenting Initiative आणि डिजिटल वेलनेस कार्यक्रमाचा राष्ट्रीय स्तरावर शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात BK Amol भाई यांनी सादर केलेल्या भारत फिर भरपूर बनेगा या प्रेरणादायी गीताने झाली. यावेळी संपूर्ण सभागृह सकारात्मक ऊर्जेने भारावून गेले. यानंतर अमरावती जिल्हा संचालिका BK Sita दिदी यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली. BK Pramod भाई यांनी प्रमुख वक्ते डॉक्टर सचिन परब, मुंबई यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन BK Suhita दिदी यांनी केले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मिलिंद बराठे, डॉक्टर विनायक देशपांडे, संयुक्त धर्मदाय आयुक्त खोचे, शिक्षण विभागाच्या उपसंचालक गुल्हाने तसेच विद्यापीठ, वैद्यकीय, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले प्रेरणादायी वक्ते, लाईफ कोच व राजयोग मार्गदर्शक डॉक्टर सचिन परब यांचे प्रभावी मार्गदर्शन. आपल्या भाषणात ते म्हणाले, मोबाईल वाईट नाही, पण जेव्हा आपण त्याचे मालक न राहता गुलाम बनतो तेव्हा समस्या निर्माण होते. आजची पिढी डिजिटल ड्रग्सच्या विळख्यात अडकत असल्याचे सांगत नेटफ्लिक्स, यूट्यूब, इंस्टाग्राम सारख्या माध्यमांमध्ये मुलांची एकाग्रता, स्मरणशक्ती व भावनिक संतुलन कमी होत असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. उदाहरण देताना त्यांनी सांगितले की गोल्ड फिश 12 सेकंद फक्त केंद्रित करू शकते, तर आज मुलांचे लक्ष त्याहूनही कमी होत आहे. Dopamine, digital addiction, mobile switch off करण्याची भीती आणि मानसिक थकवा या विषयांवर त्यांनी सोप्या भाषेत मार्गदर्शन केले. अभिभावकांनी स्वतः आदर्श बनावे असे आवाहन करत ते म्हणाले, मोबाईल एंटरटेनमेंट डिव्हाइस नाही, ते एक टूल आहे. त्याचा वापर समजून उमजून करा. या कार्यक्रमाला शहरातील विविध शाळा, महाविद्यालयांचे प्राचार्य, शिक्षक, अभिभावक आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.